बांगलादेशमधील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात आणि स्वामी चिन्मय कृष्णदास महाराजांच्या सुटकेसाठी राज्यभरात आंदोलन करण्यात येत आहे. याच मागणीसाठी कोल्हापुरात सकल हिंदू समाज आक्रमक झालाय. कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकल हिंदू समाजाच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी बांगलादेशचा ध्वज पायदळी तुडवण्यात आला. तसेच आंदोलनामध्ये इस्कॉनतर्फे भजन सादरीकरण देखील करण्यात आलं. हिंदूंवरील अत्याचार थांबवण्यासाठी आग्रही भूमिका या आंदोलनामधून मांडण्यात आली. त्यामुळं केंद्र सरकारनं तातडीनं यामध्ये लक्ष घालून चिन्मय कृष्णदास स्वामींची सुटका करावी आणि हिंदूंवरील अत्याचार थांबवावेत, अन्यथा याचे कोल्हापुरामध्ये तीव्र पडसाद उमटतील असा इशारा देखील यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीनं देण्यात आला आहे.
देसाई, हिंदू एकता आंदोलन जिल्हाध्यक्ष, कोल्हापूर. आज कोल्हापुरात सकल हिंदू समाज यांच्यामार्फत बा बांगलादेश येथे जे हिंदूंवर अत्याचार होत आहेत या विरोधात आंदोलन बा- धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. या आंदोलनात सर्व हिंदू समाज सहभागी झालेला आहे. या असंच आंदोलन जर असंच जर हिंदूंवर अत्याचार चालू राहिले बांगलादेशात तर याचे पडसाद भारतात आणि कोल्हापुरात सुद्धा उमटतील, याची सरकारनं नोंद घ्यायची आहे. आज मानवाधिकार दिन आहे. या या दिवसाचं औचित्य साधून सर्व हिंदू रस्त्यावर उतरलेले आहेत. सकल हिंदू समाज महाराष्ट्र आज कोल्हा कोल्हापुरात सुद्धा हे आंदोलन करत आहे. ठिकठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलं जात आहे. आज कोल्हापुरात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत आहोत. जर हिंदूंवरचे हल्ले बंद झाले नाहीत बांगलादेशात तर आम्ही भारत देशात, महाराष्ट्रात आणि कोल्हापुरात उग्र आंदोलन करणार आहोत. याची नोंद सरकारने घ्यावी. सरकार भारत सरकारने बांगलादेश सरकारशी बोलून बोलणी करून त्यांना भाग पाडावे, हे हल्ले बंद करायचे, नाहीतर सैनिकी कारवाई करून बांगलादेशचे दोन तुकडे करून एक हिंदू राष्ट्र तिथं तयार करावं, ही मागणी आम्ही आज सकल हिंदू समाजामार्फत करीत आहोत.